Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
सामाजिक कार्यकर्ता किरण सदावर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. सामाजिक कार्यकर्ते किरण भास्कर सदावर्ते यांच्या वाढदिवसानिमित्त आशा हॉस्पिटल आणि लुंबिनी नगर मित्रमंडळ चौफळाच्या वतीने मोफत भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यात बीपी, शुगर, अंगदुखी, कंबरदुखी व अनेक रोगांवर मोफत तपासणी व औषधे देण्यात आली. या उपक्रमासाठी क्षितिज जोंधळे, संदेश इंगोले, आनंद सातारे सातोरे, अभिषेक बेरजे, अनिकेत बेरजे, त्रिमुख ताटे, चेतन सूर्यवंशी, शुभम पवळे, विनय गायकवाड, आदेश इंगोले, संघरत्न शिरसाट, सोनू पंडित, श्लोक पवळे व समस्त लुंबिनी नगर येथील नागरिकांनी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.